बेंगळुरूमधील अक्षतने एक्सवर शेअर केलेला त्रासदायक व्हिडिओ पाहून तुमच्या पण अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. शहराच्या जलसंकटाच्या तीव्रतेत एक तहानलेले माकड पाण्यासाठी धडपडताना दिसत आहे. क्लिपमध्ये किचन काउंटरवर बसलेले एक माकड आपली तहान शमवण्यासाठी धडपडताना दाखवले आहे. त्याला हाकलून देण्याचा प्रयत्न करूनही माकड आपली तहान शमवण्यासाठी वॉटर प्युरिफायरपर्यंत पोहोचते. कॅप्शनमध्ये लिहिले आहे, माकडांना तहान लागली आहे, ते पाण्याच्या शोधात स्वयंपाकघरातील खिडक्यांमधून घरांवर हल्ला करतात. बंगळुरूच्या जलसंकटाचा माणसांपेक्षा प्राण्यांना जास्त फटका बसला आहे. त्यांना मदत करण्यासाठी पाणी वाचवूया. व्हिडिओ जसजसा पुढे जात आहे आणि माकड आरओमधून पाणी पिण्याचा प्रयत्न करत आहे, तसतसे दुसरे माकड स्वयंपाकघराच्या खिडकीवर बसून पाणी पिण्याची वाट पाहत आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी टिप्पणी केली की शहराला 500 दशलक्ष लिटर प्रतिदिन MLD पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. वास्तविक 2600 MLDची गरज आहे. PTIच्या अहवालानुसार बेंगळुरू या भीषण परिस्थितीशी झुंजत असताना हा व्हिडिओ जलसंधारणाच्या प्रयत्नांची आठवण करून देणारा आहे.